नमस्कार, संध्याकाळच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल शिवाजी. या बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या महत्त्वाच्या बातमीनं. बातमी महाराष्ट्रातल्या राजकारणातली या क्षणाची सर्वात मोठी आहे. होय, महाराष्ट्रातील जनतेच्या मनात जे आहे तेच होईल असं सूचक विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. मनसे सोबतच्या युतीवर त्यांनी आज एक मोठं भाष्य केलंय. त्यामुळे मनसे आणि ठाकरे सेनेत युतीच्या चर्चेला बळ मिळालंय. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे आणि त्यावर आज आपण बघतोय उद्धव ठाकरेंनी हे मोठं विधान केलेलं आहे. जनतेच्या मनात जे आहे ते होईल असंही उद्धव ठाकरे म्हटले म्हणालेले आहेत.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार? साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
तर उद्धव ठाकरेंच्या या सकारात्मक विधानावर मनसेनं आता प्रतिक्रिया दिली. जनतेच्या मनात काय आहे ते आम्हाला माहिती आहे, मात्र उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे असं संदीप देशपांडेंनी म्हटलंय.
या सगळ्यावरचा जो निर्णय घ्यायचा आहे तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील. ज्या वेळेला एखादी ठोस गोष्ट होईल त्यावेळेला ठोस प्रस्ताव येईल, त्यावेळेला त्याच्यावर योग्य तो निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब घेतील. आता सन्माननीय जनतेच्या मनात, ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात गेल्या दोन हजार सतराला पण काहीतरी होतं, दोन हजार चौदाला पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं, पण उद्धव ठाकरेंच्या मनात नव्हतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे जास्ती महत्वाचं आहे. जनतेच्या मनात काय आहे आम्हाला माहिती आहे.
तर युतीबाबत नेते सकारात्मक आहेत म्हणून कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच सोशल मीडियावर जाहीर सांगून कोणी फोन करत नाही, कदाचित दोन्ही नेत्यांचे एकमेकांना फोन झालेले असतील असं सांगत युतीचे त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत.
नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं आहे. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यात झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना जाहीरपणे. तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील. तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तो एवढी लवकर फळं आली कशी?
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युतीबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारला, मात्र एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या युतीवर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.
म्हणतायत महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार. महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. युती संदर्भात युती मनसे आणि
महायुती ठाकरे ठाकरे लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
तर दोघांच्या युतीशी माझा काय संबंध, ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेवर योग्य वेळेस बोलेन अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही राज ठाकरे देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे, माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण काही हरकत नाही, मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मला वाटत नाही.
तर राज ठाकरे जर मवियामध्ये आले तर त्यांचं स्वागतच आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी ते एकत्र येणार असतील तर मी स्वतः स्वागत करेन अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळेंनी दिलेली आहे.
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे. आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय. कशाला राज ठाकरेंचा जर महाविकास आघाडी किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असतील तर का नाही आम्ही स्वागत करणार? महाराष्ट्राच्या हितासाठी ते येणार असतील तर मी अर्थातच त्याचं स्वागतच करेन.
तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे असं विधान ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधवांनी केलं. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपापल्या पक्षाच्या ताकदीप्रमाणे जागा मागणीमध्ये सहमती दर्शवावी असं जाधव यांनी म्हटलंय.
की हे दोन बंधू हे शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली, राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली, त्यांच्या यांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय दोन्ही बाजूचे याच्यावर चर्चा केली पाहिजे. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की दोघांचेही पक्ष, लहान कोण मोठा कोण हा त्यांचा त्यांनी विचार करावा. या दोघांचेही पक्ष दोघांनी अबाधित ठेवावे. कुणीही कोणाचा पक्ष कुठल्याही पक्षामध्ये विलीन करू नये.
तर एकीकडे मनसे आणि ठाकरे सेनेच्या युतीच्या चर्चा रंगलेल्या आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना धक्का दिला. मनसे पदाधिकारी वैभव दळवींनी कार्यकर्त्यांसोबत ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. तर यावर आता मनसेची काय प्रतिक्रिया आहे हे पाहावं लागणार आहे. तर आपण बघतोय एकीकडे युतीची बोलणी सुरू आहे, युती होईल, महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल असं उद्धव ठाकरे बोलतायत, तर दुसरीकडे मनसेच्या पदाधिकाऱ्यांना मात्र ShivSena ठाकरे गटामध्ये उद्धव ठाकरेंनी प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे मनसेची प्रतिक्रिया आता नेमकी काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यानंतर एक महत्त्वाची बातमी, मंत्री संजय शिरसाट यांच्यावर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जमीन घोटाळ्याचा आरोप केला आहे. शेंद्रा एमआयडीसी मध्ये पाच एकर जागा ट्रक टर्मिनससाठी आरक्षित होती. ही जागा आरक्षण काढून सहा कोटी नऊ लाखांना खरेदी केल्याचा आरोप जलील यांनी केलेला आहे. ही जागा मुलगा सिद्धांत आणि शिरसाट यांच्या पत्नीच्या नावावर खरेदी केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. संजय शिरसाट यांच्याकडून शेंद्रा एमआयडीसी मध्ये जमीन खरेदी करण्यात आली. ट्रक टर्मिनससाठी आरक्षित पाच एकर जमीन होती. आरक्षण काढून सहा कोटी नऊ लाखात ही जमीन खरेदी करण्यात आलेली आहे. मुलगा सिद्धांत आणि पत्नीच्या नावावर जमीन खरेदी करण्यात आली. या जागेवर एकशे पाच कोटी एकोणनव्वद लाखांचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे.
मला जास्त बोलण्याच्या ऐवजी तुम्ही हे सगळे ट्रक्सला तुम्ही रस्त्यावर जे उभे आहे कुठपर्यंत तुम्ही जावा, ह हा रस्त्याच्या दोन्ही बाजूने ट्रक्स उभे आहे. ते ट्रक्स कुठे उभे राहायला पाहिजे होते? ह या प्लॉटवर उभे राहायला पाहिजे होते, कारण हे यांच्यासाठी डेडिकेटेड ट्रक टर्मिनस होता. पण मंत्री साहेबांना इथे एक दारूच्या अल्कोहोलची काही फॅक्टरी उभे करायची होती.
दरम्यान साम टीव्हीनं संजय शिरसाट यांच्याशी संपर्कही साधला, मात्र त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया या आरोपांवर दिलेली नाही. आता वळूयात पुढील बातमीकडे. बातमी महत्त्वाची आहे. बातमी आहे लाडक्या बहिणींची, कारण या लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारची पुरती दमछाक होतीये. या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी पुन्हा एकदा वळवण्यात आल्याची माहिती आहे. लाडकी बहीण या योजनेसाठी सामाजिक न्याय विभागातील अनुसूचित जाती घटकांसाठीचा चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे यावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. आतापर्यंत सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागांचा एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास विभागाकडे वळवण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी दोनदा वळवण्यात आला आहे. सामाजिक न्याय विभागाचे आतापर्यंत एकूण आठशे वीस कोटी साठ लाख रुपये वळवले.
आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी तीन वेळा वळवला आहे. आदिवासी विभागाचा आतापर्यंत एकूण एक हजार सात कोटींचा निधी वळवला आहे. तर सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचे एकूण एक हजार आठशे सत्तावीस कोटी सत्तर लाख रुपये वळवण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा पूर्णांक तीस कोटींचा निधी वळवण्यात आला आणि यावर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी बोलायला नकार दिलाय. हात जोडून ते पुढे निघून गेले. याआधी त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती.
मंत्र्यांना निधी मिळत नाही अशी तक्रार होते. तुम्ही काल दानवेंना भेटले, तुम्ही एवढ्या दिवसापासून विरोध करताय, आता बोलत नाहीये.
आदिवासी विभागाचा पैसा वळवला जातो. आदिवासी विभागाचा पैसा वळवला जातो.
वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं. आपण जिंकायला लागलो होतो असं प्रकाश आंबेडकरांनी यावेळेस म्हटलेलं आहे. भारताला गेले वीस ते पंचवीस वर्षांपासून दहशतवाद्यांचा त्रास होत होता, ती घालवण्याची संधी भारतानं का घालवली असा सवालच प्रकाश आंबेडकर यांनी विचारला आहे.
युद्धाच्या काळामध्ये आणि युद्धाच्या काळाच्या नंतर जनतेशी खोटं बोललेत अशा आता बातम्या यायला लागलेल्या आहेत. तुम्ही जिंकण्याच्या स्थितीमध्ये होतात अशी पण जेव्हा आर्मीत ह्याला तुम्ही असणारा हाय अलर्टवरती फक्त ठेवलं होतं. गेल्या वीस पंचवीस वर्ष टेररिझमचा जो त्रास होत होता आणि तो पाकिस्तानकडून होत होता, तो कायम मिटवण्याची संधी आल्यानंतर ही संधी भारताने का घालवली?
वळूया पुढील बातमीकडे. बातमी मान्सूनची खबरबातची आहे, कारण मे महिन्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केल्यानंतर आता जून महिन्यात पाऊस कसा असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. सध्या राज्यामध्ये पावसाचा जोर कमी असला तरी बारा जून नंतर राज्यात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यामध्ये आठवड्याभरात मेघगर्जनेसह पाऊस होईल अशी शक्यताही वर्तवण्यात आली. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन यावेळेस करण्यात आलेलं आहे. खरीपाचा हंगाम तोंडावर असल्यानं शेतकरी बी बियाणांची जुळवाजुळव करतोय. शासनाकडून हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं शंभर टक्के अनुदानावर देण्यात येतं. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला नऊ किलो कमी बियाणं मिळतंय, कारण महाबीजकडून बावीस किलोची एक बॅग तयार करण्यात आलेली आहे. अशा तीनच बॅग मिळत असल्यानं केवळ सहासष्ट किलोच बियाणं पदरात पडतंय. नऊ किलो बियाणं जातं कुठं असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
कुटुंबामध्ये दोघांना त्या महाडीबीटीमध्ये सोयाबीनच्या लॉटरीमध्ये लागलं होतं. त्याच्यामध्ये माझ्या नावावर एक हेक्टरसाठी पंच्याहत्तर किलो लागलं होतं आणि माझ्या आईच्या नावावर पासष्ट किलो लागलं होतं. मग आता इथं सध्या बावीस किलोचे पॅकिंग उपलब्ध असल्यामुळे बावीस त्रिक सहासष्ट अशा तीन बॅगा मला मला मिळालेल्या आहेत आणि उरलेले जे नऊ किलो आहे ते कमी मिळत आहे.
तर राज्यात बियाणं घोटाळा झालेला आहे. शेतकऱ्याला पंच्याहत्तर किलो बियाणं मोफत देण्याची योजना माबीजकडून बावीस किलो बियाणाच्या तीन बॅगचंच वाटप करण्यात आलं. पंच्याहत्तर किलो बियाणं मिळणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात सहासष्ट किलोच बियाणं मिळत आहे. शेतकऱ्याला हेक्टरी नऊ किलो बियाणाचा तोटा सहन करावा लागतोय. नऊ किलो बियाणं जातं कुठं असा शेतकऱ्यांनी आता सवाल उपस्थित केला आहे. आणि आता बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. अमरावतीमध्ये साम टीव्हीचा इम्पॅक्ट पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अन्न अभियानांतर्गत वाटप बियाणांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. कृषी केंद्र संचालकांनी बियाणं वाटपामध्ये घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. साम टीव्हीनं ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी साम टीव्हीच्या बातमीची दखल घेत या प्रकरणी चौकशी करून कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
गल्ला मारला बियाण्यावरती. पंच्याहत्तर किलो बियाणं द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना सहासष्ट किलोच बियाणं दिलं जाते, बावीस बावीस किलोच्याच बॅगा दिल्या जातात, त्या पण तीनच बॅग दिल्या जातात.
मी त्याची चौकशी करतो. आपण मला पहिल्यांदा या गोष्टी सांगितल्या आहेत. मी लगेच अमरावती विभागाच्या आमच्या जेडीओला फोन करून लगेच चौकशी करतो आणि त्या संदर्भात जर काही कृषी सेवा केंद्रावाल्यांनी काही गडबड केली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करायला निर्देशित करणार.
आणि आता बातमी तुमच्या कामाची आहे. होय, होम लोन आणि कार लोन घेणाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. आरबीआयनं सलग तिसऱ्यांदा रेपो रेटमध्ये कपात केलेली आहे. रेपो रेट पन्नास बेसिस पॉइंट्स कमी करण्याचा निर्णय आरबीआयनं घेतलेला आहे. रेपो रेट पाच पूर्णांक पन्नास टक्क्यांवर आलेला आहे. रेपो रेटमध्ये कपात झाल्यामुळे बँकांकडून गृहकर्ज आणि वाहन कर्जाच्या व्याजदरात कपात केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहन कर्ज आणि गृहकर्ज घेतलेल्या ग्राहकांचा महिन्याचा हप्ता जो आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात कशा प्रकारे व्याजदरामध्ये घट होणार आहे. जुना व्याजदर होता आठ पूर्णांक पाच टक्के, नवा व्याजदर असेल आठ टक्के. वर्षाला सात हजार पाचशे चोवीस रुपयांची बचत होईल. वीस लाखांचं वीस वर्षांसाठी कर्ज घेतलं तर. गृहकर्ज तीस लाखांचं वीस वर्षांसाठी घेतलं तर जुना व्याजदर होता आठ पूर्णांक पाच टक्के, नवा व्याजदर आहे आठ टक्के, वर्षाला अकरा हजार तीनशे चार रुपयांची बचत होणार आहे. पन्नास लाखांसाठी वीस वर्षांसाठी गृहकर्ज घेतलं तर जुना व्याजदर होता आठ पूर्णांक पाच टक्के, नवा व्याजदर आहे आठ टक्के, वर्षाला अठरा हजार आठशे अठ्ठावीस रुपयांची बचत होणार आहे. ऑटो वाहन कर्जासाठी तीन लाख रुपये पाच वर्षांसाठी कर्ज म्हणून घेतले तर जुना व्याजदर आठ पूर्णांक सात टक्के होता, नवा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के असेल. चारचाकी वाहनासाठी दहा लाख रुपये पाच वर्षांसाठी कर्ज म्हणून घेतले तर नऊ पूर्णांक पाच टक्के जुना व्याजदर होता, नवा व्याजदर आता नऊ टक्के असेल. वर्षाला दोन हजार आठशे ब्याण्णव रुपयांची बचत होणार आहे.